नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा अवमान, शिवा संघटनेचा मंत्री संजय शिरसाट यांना तीव्र इशारा. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या संदर्भात सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी एका भाषणात केलेल्या एकेरी उल्लेखाविरोधात आज शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसरामध्ये हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी संजय शिरसाट यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध नोंदवला. यावेळी संघटनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी बसवेश्वर यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या अपमानास जबाबदार व्यक्तीने तातडीने माफी मागावी अशी जोरदार मागणी केली. राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर म्हणाले, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर हे संपूर्ण समाजासाठी आदर्श आहेत. त्यांच्या नावाचा एकेरी वापर केल्याने लिंगायत समाजामध्ये तीव्र संताप आहे. ही गोष्ट केवळ चूक नाही, तर समाजाच्या श्रद्धेला झालेली धक्का आहे. शिवा संघटनेने स्पष्ट इशारा दिला की जर मंत्री शिरसाट यांनी लवकरात लवकर जाहीर माफी मागितली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. या आंदोलनामध्ये शिवा संघटनेचे राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर, शहराध्यक्ष कोंडीराम नावकीकर, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख जनार्दन खाकरे, तसेच संभाजी शेवटे, मयूर पेटे, शिवा दामोदर, मनोहर मोपकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. Bureau report, MAHARASHTRA DARPAN 24.
आज परभणी येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये शिवा संघटनेच्या वतीनं संजयजी शिरसाट यांचा जोडेमारो व त्यांचा पुतळा दहनाचा कार्यक्रम या ठिकाणी निषेध करण्यासाठी शिवा संघटनेच्या वतीनं आम्ही घेतलेला आहे. शिवा संघटनेच्या वतीनं अनेक वेळा मागण्या करून जगज्ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ हे महाराष्ट्र शासनाकडून मान्य करून घेतलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगानं विधान परिषदेमध्ये इद्रिस नाईकवाडी आमदार यांनी प्रश्न उपस्थित केला होता की क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत वीरशैव लिंगायत समाजाच्या सर्व बांधवांना त्याचा लाभ होणार का? त्याला उत्तर हे OBC खात्याचे मंत्री माननीय श्री अतुलजी सावे यांनी देणं अपेक्षित होतं, परंतु तसं न होता समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी त्या प्रश्नाला उत्तर दिलं आणि ते उत्तर देत असताना त्यांनी आर्थिक विकास महामंडळाचं नावसुद्धा, ज्या आर्थिक विकास महामंडळाचं नाव क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ असं आहे, असं असतानासुद्धा महात्मा बसवेश्वरांचा त्यांनी एकेरी नामोल्लेख केला. त्यामुळं आज आम्ही परभणी शहरामध्ये शिवा संघटनेच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेस जोडो मारो व पुतळा दहन घेऊन निषेध नोंदवत आहोत.